नमस्कार मैत्रिणींनो, Madz चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. चला तर आज आपण पाच ते एक या टिपक्यांच्या साहाय्याने खूपच सुंदर अशी रांगोळी काढणार आहोत. एकदा तरी दारासमोर नक्की काढावी अशी शुभ अप्रतिम रांगोळी. चला तर मग पाच ते एक हे टिपके आपण मांडून घेतोय. नंतर आपण असे स्वस्तिक काढल्यासारखे रेघा या जोडून घेणार आहोत. अर्धगोलाकारामध्ये एक टिपका हा सोडून अशा पद्धतीचे आपण या रेघा काढतोय. नंतर आपण त्याला समांतर अशा त्याच्या खाली पाच पाच रेघा ह्या काढतोय, म्हणजे आपल्या एकूण सहा रेघा या काढून कंप्लीट होत आहेत. खूप हळूवारपणे ह्या रेघा काढायच्या आहेत. व्यवस्थित व्यवस्थित आकार आला तर खूप सुंदर आणि सुरेख अशी ही रांगोळी दिसते. चला तर अशा पद्धतीने आपले एका साईडला या सहा रेघा काढून झालेल्या आहेत. तशाच पद्धतीने आपण चारही बाजूंना या सहा रेघा या काढून घेणार आहोत. खूप सुंदर आणि सुरेख अशी आपली रांगोळी ही दिसणार आहे. पहा तर आपल्या दुसऱ्या साईडला पण अशाच पद्धतीने या सहा रेघा या काढून कंप्लीट होत आहेत. चला तर आता आपल्या तिसऱ्या बाजूसही अशाच पद्धतीने खूप सुंदर अशा सहा रेघा काढून कंप्लीट होणार आहेत.
चला तर आता आपल्या चौथ्या बाजूचंही या सहा रेघा काढून कंप्लीट होणार आहेत. तर अशा पद्धतीने आपले चारही बाजूंना या रेघा काढून कंप्लीट झालेल्या आहेत. तर आता आपण या रेघांना त्रिकोण होईल अशा पद्धतीने किंवा क्रॉस होईल अशा पद्धतीने त्रिकोण काढायचा आहे. पहा अशा पद्धतीने. आणि नंतर खालच्याही सहा रेघा त्याच रेघेला जोडायच्या आहेत आणि नंतर त्याच्या बाहेरील साईडने सहा रेघा या आपल्याला कम्प्लिटली जोडून घ्यायच्या आहेत. पहा तर अशा पद्धतीने आपल्या ह्या रेघा या काढलेल्या आहेत. आपण सगळ्या रेघा आधी आतल्या साईडनेही जोडून घ्यायच्या आहेत, नंतर बाहेरच्या साईडने सहा रेघा या एका रेघेला जोडता येतील अशा पद्धतीने आपण या रेघा जोडून घेणार आहोत. आणि मधला जो भाग दिसतोय त्रिकोण त्रिकोण तो वाला भाग आपण काळ्या रंगाने मस्तपैकी रंगवून घेणार आहोत. खूपच सुरेख आणि सुंदर ही आपली रांगोळी दिसणार आहे कलरमुळे वगैरे. घराला नजर न लागावी म्हणून ही रांगोळी एकदा तरी नक्की काढा दारासमोर. चला तर आता आपण हा काळा रंग भरून घेऊयात. आधी सर्वप्रथम पहिल्या त्रिकोणात आपण हा काळा रंग भरतोय, नंतर राहिलेले तीनही त्रिकोण आपण काळा रंग हा भरून घेणार आहोत.
चला तर आता आपला हा चौथा कप्पाही कंप्लीट होत आहे काळा रंग देऊन. चला तर मग आता आपण पुढची स्टेप ही काढणार आहोत. सहा रेघा या बाहेरील दिशेने एका रेघेला जोडतील अशा आपण काढणार आहोत. चला तर काढूयात आता. हे एक, हे दोन, हे तीन, हे चार आणि हे पाच. अशा पद्धतीने आपण या रेघा काढून घेणार आहोत चारही बाजूने. एक, दोन, हे तीन, हे चार आणि हे पाच. पहा तर किती सुरेख आणि सुंदर आपली ही रांगोळी दिसत आहे. चला तर आपण आता त्याला गोल अर्ध गोल काढणार आहोत. आता त्याच्या पुढे सहा अर्धगोल आपल्याला काढायचे आहेत प्रत्येक ही त्या रेघेला. चला तर आपण आता अर्धगोल काढूयात अशा पद्धतीने. खालच्या रेघेला असं तंतोतंत जुळतील असे दिसतील अशा प्रकारे आपल्याला हे सहा अर्धगोल काढून घ्यायचे आहेत, म्हणजे एकरूप दिसेल रांगोळी.
चला तर अशा पद्धतीने आपण हे अर्धगोल हे चारही बाजूंना काढून कंप्लीट करणार आहोत. चला तर अशा पद्धतीने ह्या सहा अर्धगोल आपण दुसऱ्या पण बाजूने हे काढणार आहोत. एक, आधी रेघा काढून घेऊयात आपण सहा, दोन, खूप स्लो काढावी लागते थोडी रांगोळी, चुकायला नाही पाहिजे म्हणून. तर पाच रेघा झालेल्या आहेत, ही सहावी रेघ. तर आता सहा अर्धगोल हे काढून घेतोय आपण. खूपच सुरेख अशी रांगोळी दिसणार आहे. चला तर आपल्या दोन तीन मिनिटात आता आपली ही रांगोळी काढून पूर्णपणे ही कंप्लीट होणार आहे. अर्धगोलात पण आपण आता तो काळा रंग हा भरणार आहोत. एक, हे दोन, हे तीन, हे चार, हे पाच. अशा पद्धतीने आपण हे अर्धगोल पण काढून कंप्लीट करत आहोत. खूपच सुरेख, सुंदर आणि आखीव रेखीव ही आपली रांगोळी तयार झालेली आहे. चला तर आता आपण याच्या पुढची नेक्स्ट स्टेप काढणार आहोत. मध्यभागी आपण आता पिवळा रंगाचा टिपका देणार आहोत. प्रेस करून त्याला गुलाबी रंग देणार आहोत.
चला तर अशा पद्धतीनेही आपले अर्धगोलही काढून कंप्लीट झालेले आहेत. तर आपण जे अर्धगोल आहेत त्याचा मध्यगा घेऊन म्हणजे त्याच्या साईडला आपण पांढरा टिपका देऊन पुढे मोठे मोठे जे टिपके देऊन आतल्या साईडने बोटाच्या साहाय्याने आपण ओढून घेणार आहोत आणि फुलाचा आकार देणार आहोत. चला तर आपण आता ते प्रोसेस करणार आहोत. त्याआधी आपण पिवळा टिपका देऊयात. प्रेस करून त्याच्यामध्ये गुलाबी रंग देऊयात. चला तर आता पुढची स्टेप काढूयात आपण. तर आता आपण मध्ये पांढरा रंग देणार, त्याच्या आधी आपण साईडने गोलाकार याच्यामध्ये पांढरे टिपके देऊन घेऊयात आणि बोटाच्या साहाय्याने मधल्या दिशेने आपण हे ओढणार आहोत अशा पद्धतीने आणि त्याला फुलाचा आकार देणार. अशा पद्धतीने चारही बाजूला आपण करणार आहोत. आणि मधल्या दिशेला अशा पद्धतीने ओढणार आहोत. नंतर त्या फुलांच्या एंडला पिवळ्या टिपका देऊन मध्ये गुलाबी रंग आपण हा भरणार आहोत. रांगोळी शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल आपले सर्वांचे खरंच मनापासून धन्यवाद. आणि रांगोळी आवडली असेल तर नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका, म्हणजे माझ्या येणाऱ्या नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला इझिली अवेलेबल होतील. पहा तर अशा पद्धतीने आपली ही रांगोळी पूर्णपणे कंप्लीट झालेली आहे. सगळ्यांचे मनापासून धन्यवाद. Thank you.